नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी बाबासाहेब डोंगरे हे शिक्षक आहेत. हे खरं पाहिलं तर माझे 1992पासूनचे आतापर्यंतचे पहिले मित्र आणि अखेरचे मित्र राहणार आहेत. असे बाबासाहेब डोंगरे मनमिळाऊ स्वभावाचे नेतृत्व असणारे शिक्षक यांनी एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम कालच्या ईद निमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक, त्यांचे जी स्नेह आहेत, त्यांच्यासोबतचे आहेत, ते सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर, नेमकं काय कार्यक्रमाचा उपदेश होता? बाबासाहेब या.
आज या ठिकाणी ईद मिलन म्हणून ईदच्या दुसऱ्या दिवशी डोंगरे जाकीर उर्फ बाबासाहेब यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बाबासाहेब.
या कार्यक्रमात आमचे तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी सय्यद असरार साहेब, आमचे विस्तार अधिकारी madam Hake madam, Todkar sir, Adatrao sir आणि सर्व जाती धर्माचे सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित होऊन एक सर्व धर्म समभाव, जे गंगा जमनी तहजीब म्हणतो तो आपण आपल्या देशामध्ये, तो इथे दिसून आलेली आहे की आपल्या देशातील जे परंपरा आहे की सर्व जाती धर्मातील जे काही सण उत्सव ईद असतात ते सगळे सर्व लोक मिळून साजरी करतात.
बाबासाहेब बोला.
तर याबद्दल त्या डोंगरे जाकीर सरांनी पुढे पुढाकार घेऊन हा एक चांगला कार्यक्रम घडवून आणलेला आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व शिक्षकांच्या वतीने धन्यवाद.
सर, महत्त्वाचा मुद्दा, हिंदू मुस्लिम हे एवढ्या एकोप्यानं राहत असताना सुद्धा देशामध्ये जातीय तेढ निर्माण करून लोक स्वार्थ, बाबासाहेब इकडे या, लोक स्वार्थ साधतात, याविषयी तुम्हाला काय सांगायचं?
खरं पाहिले तर ज्यावेळेस आम्ही न्यूज चॅनल किंवा व्हॉट्सअप वगैरे सोशल मीडिया बघतो, तिथे चित्र वेगळं दाखवलं जातो, पण ॲक्च्युली ग्राउंडवर चित्र वेगळं आहे. सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात, ही वास्तविकता आहे. आणि ते पॉलिटिक्ससाठी, राजकारणासाठी ते वेगळं चित्र दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे आणि ते धादांत खोटं आहे.
बाबासाहेब.
आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये कट केलो का?
बाबासाहेब, बाबासाहेब, एकच मिनिट. बोला बोला सर, काय वाटते तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये?
हे
जाती धर्माची तेढ निर्माण करून लोक स्वार्थ साधतात, पण आज ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये हा जिव्हाळा आहे आणि या जिव्हाळ्याच्या बाबतीमध्ये काय वाटतं?
हे असं म्हणजे हे हां.
नाही नाही, जिव्हाळ्याच्या विषयी बोला.
हां.
बरं बरं, हे बंधुभावाच्या प्रेमाच्या बाबतीमध्ये काय म्हणत तुम्हाला?
ह्या देशामध्ये सर्व जातीचे धर्माचे लोक राहतात, त्यामुळे हे असले प्रोग्राम म्हणजे ईद मिलन, सर्वांना मिळून सर्वांना आमंत्रित करणे एक वेगळा अनुभव आहे आणि हे प्रेमापोटी आणि एकमेका एकोपा निर्माण व्हावा यासाठी ह्याने ठेवलेला आहे बंधुभाव.
बरोबर, बंधुभाव बंधुभाव निर्माण व्हावा. तर या ठिकाणी आपण बाबासाहेब डोंगरे साहेबांच्या घरी आलेलो आहोत. बंधुभावाचं प्रेम, बाबासाहेब बोला. बाबासाहेब, हे तुमच्या मनामध्ये जी कल्पना आली ही बंधुभावाची, हे प्रेमाची कल्पना आली, काय वाटलं तुम्हाला की हे सगळं स्टॉप तुमचा तुम्हाला या ईद मिलनच्या बाबतीमध्ये तुम्हाला बोलवून स्नेहभोजनाचा कार्यक्रम घ्यावासा वाटला, काय हेतू काय त्याचा?
हेतू काय ना, आजकाल जे वातावरण आहे ते वातावरण थोडं निवळण्यासाठी बी मदत होते आणि जातीभेदामध्ये त्या पलीकडे जाऊन आपण सर्व बंधू भगिनी एकत्र राहावं असं एक संदेश देण्यासाठी आणि सहकार्यावरती जोपासण्यासाठी आपण हे आजचा कार्यक्रम ईद मिलादचा ठेवला आहे.
हा हा हो, खरं म्हणलं तर तुम्ही जुने सर्वच मित्र बोलवलेत की जेणेकरून जवळपास सर्व मित्र की त्याला इसर पडू दिला नाही आणि लोक स्वार्थापोटी तात्पुरत्या स्वरूपाचे प्रेम करतात आणि एकदा काम झाले की त्याचे संबंध तुटतात, पण ती संबंध तुम्ही कायमचे टिकवण्याचं काम केलं, याच्या पाठीमागची भूमिका काय तुमची?
हो, जवळपास सर्व. हो. हो. ह्याच्या पाठीमागची भूमिका म्हणजे जे आपले जुने आहे ते सोनंच आहे आणि जुनं सोडून सगळं नवीन धरून उपयोग होत नाही, त्याच्यामुळे आहे ते ते कंटिन्यू ठेवावं या हेतू.
होय ना, बरोबर. बघा, महत्त्वाचा मुद्दा की या देशामध्ये जातीय तेढ निर्माण करून स्वार्थ साधण्याची प्रक्रिया पूर्ण देशामध्ये चालू आहे, पण आजही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये खेडेगावामध्ये छोटे मोठे कार्यक्रम घेऊन बंधुभावाचं प्रेम निर्माण करण्याचे कार्यक्रम आजही होतात. आणि याच्या पाठीमागला हेतू आहे की आम्ही एकमेकापासून दूर जाणार नाही, राजकारण काही असो, धर्मकारण काही असो, पण माणुसकीचं नातं आम्ही कायमचं टिकवून ठेवणार, अशीच भूमिका बाबासाहेब डोंगरे यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवलेली आहे. आणि बाबासाहेब डोंगरेंनी खरं म्हणलं तर 30 वर्षापूर्वीचे सुद्धा मित्र या कार्यक्रमाला बोलवले आणि आपली नाळ कायमची जोडण्याचं काम या कार्यक्रमातून दाखवले. ना हिंदू ना मुसलमान, आम्ही आहोत इन्सान, अशीच भूमिका या कार्यक्रमातून दिसते. अत्यंत जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा एक संघ, हिंदू धर्म, मुसलमान धर्म, साळी माळी कोळी या सर्व जातीचे लोक बाबासाहेबांनी एकत्र केलेत असेच कार्यक्रम वारंवार व्हावे आणि आपला एकोपा कायमचा राहावा, अशीच या कार्यक्रमाच्या पाठीमागची भूमिका आहे. तर बघूया भावी काळामध्ये हा जिव्हाळा कायम राहतो का आणि ठेवायचं का नाही हे प्रत्येकाने ठरवावा आणि हा जिव्हाळा कायमचा राखून ठेवावा अशीच अपेक्षा आता ईश्वरचरणी आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.